आज दुसरा दिवस आहे आणि आपण आहे आत्ता विधान भवनासमोर. देवळी पुलगाव मतदारसंघाचे आमदार राजेशजी बकाने आप-, आपल्यासोबत आहे. या हिवाळी अधिवेशनात शेतकरी जे पूरग्रस्त आहेत, अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे, तर शेतकऱ्याचा विचार केला जाणार आहे.
शंभर टक्के हे जे सरकार आहे हे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. त्यामुळे या ठिकाणी मी शंभर टक्के सांगतो की अनेक लोकांचे या याच्यामधले पैसे मिळालेले आहे. जे नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती ती साधारण ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत लोकांना मिळाली आहे आणि बाकीच्यांचे फार्मर I D असेल, के वाय सी असेल, हे न झाल्यामुळे त्यांना ते पैसे मिळाले नाही. ते पण पैसे लवकरच त्यांना मिळतील.
नक्कीच विरोधकांकडनं कडनं वारंवार टीका प-, होत आहे की हे सत्ताधारी पक्ष शेतकऱ्याच्या हितात काम करत नाही आणि हे फक्त आणि फक्त खुर्चीसाठीच काम करते आहे.
विरोधकांना दुसरं काम नाही आहे, टीका करण्याशिवाय दुसरं काम शिल्लक कोणतं आहे? आता त्यांना माहिती आहे की समोरील पंचवीस वर्ष त्यांचं सरकार काही येणार नाही, त्यामुळे त्या ठिकाणी टीका करण्याशिवाय दुसरं कुठलंच काम त्यांना नाही आहे.
आणि नेमकं यावेळेस बेरोजगारी आणि जे आपल्याकडे एम I D सीचा आपल्या मतदारसंघात एक प्रश्न प्रलंबित होता, अनेक प्रश्न आहेत, आपण तरी विकासाला बरीच चालना दिली आहे, पण या, या अधिवेशनातून आपल्या मतदारसंघासाठी काय नेणार आहात?
असं आहे की दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये M I D C phase second झाला पाहिजे म्हणून मी प्रश्न लावून धरलेला होता. त्या प्रश्नाला उत्तरसुद्धा आलेलं आहे आणि एम I D सीचा सेकंड फेज हा पुलगावच्या बाजूला गुंजखेडा येथे साधारण साडेसातशे एकर जमीन घेऊन त्या ठिकाणी तो सेकंड फेजची निर्मिती करण्याच्या संदर्भामध्ये प्रशासनाच्या सूचनासुद्धा आलेल्या आहे. दुसरा विषय या ठिकाणी की विकासाच्या दृष्टीने त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून बॅकलॉग असल्यामुळे रस्त्याची दर्जोन्नती असेल, हॅमचे रस्ते असेल, नाबार्डचे पूल असतील, हे सगळे कामं आपण त्यामध्ये टाकलेले आहे. साधारण मार्चपर्यंत हे बरेचसे कामं मतदारसंघामध्ये येऊन जातील. त्याशिवाय डुकराचा आणि नीलगाईचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आहे, तो सुद्धा विषय मी विधानसभेमध्ये लावून धरणार आहे. उद्या औचित्याच्या मुद्द्यामध्ये मध्य प्रदेश सरकारने जे बोमा ऑपरेटिंग त्या ठिकाणी राबवलं, जी बोमा पद्धत हेलिकॉप्टरनी त्या ठिकाणी काही विषय त्या ठिकाणी केले आणि रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये त्यांना हकलत नेण्याचा प्रयत्न, म्हणजे जंगली जनावरांना इजा न होता त्यांना पकडणे आणि रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये सोडणे हा विषय मध्य प्रदेश सरकारने केला. तसाच विषय महाराष्ट्र सरकारने सुद्धा करावा या दृष्टीने उद्या मी औचित्याच्या मुद्द्यामध्ये विषय लावतो आहे.
अ, नक्कीच जे मध्य प्रदेश सरकारने केलं आहे त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारला सुद्धा करायला लावायचं आणि कुठल्याही प्राण्यांना इजा न होता शेतकऱ्याचं नुकसानही होणार नाही आणि प्राण्यांना इजाही होणार नाही, त्यांना रिझर्व्ह झोनमध्ये सोडण्यात येणार आहे. अशा प्रकारचं उद्या औचित्याच्या मुद्द्यामध्ये, अ, मी मांडणार आहे, असं आत्ताच आपल्याशी बोलताना आमदार राजेशजी बकाने बोलले आहेत. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Vidhan Bhavan, Nagpur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.